हाय, नमस्कार, श्री साई समर्थ. तर चला, रेडी झालेली आहे माझ्या कन्या. काय आज आहे शाळेचा पहिला दिवस सिद्धीचा आणि दुसरा.
माझा आहे दुसरा.
आणि सिद्धीचं कान बघा आमच्या कसं सुजलाय, कानातलं खचलं तरी इथे बघू शकता रेडी झालेलं आहे. इथं पसारा करून ठेवलेला आहे दप्तर. तू भरला का बाटली आणि ते सगळं? आज डब्याला पहिल्यांदाच पिहू सिद्धीच्या बटाट्याचं भरी दिलंय, फेवरेट भाजी. तर पिहू सिद्धीला हे दप्तर आणलेलं आहे. पिहूला जुनंच आहे, ती म्हणली मला नको. रेडी झालेली आहे. सिद्धीला काही कपडे बसली नाही गेल्या वर्षीची, हा ना, जुने कपडे बळच घातल्यात.
आणि मला भेटली आहे दुसरीचे पुस्तक, म्हणजे मी दुसरीला गेले आता.
हा, पुस्तक.
मला बी भेटलं पहिलीचे.
तो जो पहिलीला नाहीच आहे.
मला भेटलं नंतर मी पहिलीचे.
हा हा हा, भेटू दे भेटू दे, सोड मला तू. तिथं बाहेरचा परिसर भारी वाटतो.
मम्मा,
हा,
आता पावसाला वातावरण तसं होणारच हिरवं हिरवंगार.
हम्म. सकाळ सकाळ कवात आणून ठेवलेला आहे. मला तरी कडवाळ आणायचं आहे. गायना पाणी वगैरे पाजून झालेलं, कपडे धुवायची राहिलेली, बाकी ऑलमोस्ट सगळी कामं आवरलेली सकाळची. तसंच तिचं चाललेलं आहे जेवण. बटाट्याचं भरीत आणि बेसन केलेलं आहे. त्यांना पिवळा बटाटा करून दिलेला आहे असला. बटाट्यामध्ये यांना जिरी, मोहरी, कढीपत्ता काहीच लागत नाही, तरी मी टाकली मिरची.
मला दिलेला होती.
लागती असल्या मग काढून टाक, निवडून द्या असं करतात, तरी मी टाकीत असते.
मम्मा, मम्मा, ए मम्मा.